टाकवे येथील जलजीवन योजना निकृष्ट दर्जाची केली असल्याने सांगली जिल्हा परिषद समोर सी आर सामाजिक संघटनेचे ठिय्या आंदोलन. टाकवे गावामधील जलजीवन योजना अंतर्गत टाकवे गावामध्ये सुरू असलेली जलजीवन योजना ही निकृष्ट दर्जाची झालेली आहे, अशी तक्रार सामाजिक संघटनेला पत्राद्वारे देण्यात आली होती. यांनी दिनांक एकोणतीस बारा दोन हजार तेवीस या दिवशी पाणीपुरवठा विभागाला अर्ज दिला होता. त्या अनुषंगाने दिनांक सतरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सुनावणी झाली. सुनावणी दरम्यान सात दिवस अगोदर पत्र देऊन सुद्धा ग्रामसेवक उपस्थित नव्हते. तरी तरी देखील पाणी पुरवठा शाखा अभियंता तक्रार अर्जानुसार गावातून पाहणी केली. टाकळी गावामध्ये सर्वत्र फिरून जिथे ओपन आहे तिथे पाहणी केली, पण कोणत्याही जागेवरून उकरून कुठेही पाहिलं नाही. तक्रारदाराने वारंवार सांगून शाखा अभियंता यांनी ऐकून न घेतल्याचं दिसून आले. शाखा अभियंता यांनी तक्रार अर्जानुसार उकरून पाहणं गरजेचे असताना सुद्धा त्यांना ते गरजेचं वाटलं नाही. ठेकेदाराला ग्रामपंचायतीची सर्व बॉडी यांना पाठीशी घालण्याचं काम शाखा अभियंता यांनी केलेलं आहे. शाखा अभियंता यांनी तपास पूर्ण झाल्यानंतर ग्रामपंचायत टाकवे इथे उपस्थित लोकांच्या तपासाविषयी जबाब घेणं गरजेचं असताना सुद्धा तसा कोणताही दबाव जबाब घेतलेला नाही. शाखा अभियंता यांनी उपस्थित लोकांच्या नुसत्या सह्या घेण्यात आल्या. शाखा अभियंता यांनी ज्या पत्रावर उपस्थित लोकांच्या सही घेण्यात आल्या त्या तक्रारदार अर्जदार यांना टिप्पणी लिहिलेली होती. यावेळी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास आपल्या कार्यालयीन संबंधित अधिकारी व प्रशासन जबाबदार राहील. या निवेदनावर गांभीर्याने विचार व्हावा. जर कारवाई झाली नाही तर हे आंदोलन अजून तीव्र करण्यात येईल, असा इशारा सी आर सामाजिक संघटना सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष स्वप्नील कांबळे, सरचिटणीस रवींद्र बनसोडे, शहर अध्यक्ष किरण चव्हाण, उपाध्यक्ष अमोल कोलप तसेच महाराष्ट्र राज्य सरचिटणीस तुकाराम कांबळे यांनी दिलाय. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून अर्जुन हजारे.
आज दिनांक सव्वीस दोन दोन हजार चोवीस रोजी सी आर सामाजिक संघटनेकडून जिल्हा परिषद सांगली येथे हे आंदोलन करीत असल्याबाबत शिराळा तालुक्यातील टाकवे गावामध्ये जलजीवन मंजूर झालेले आहे. त्याबाबत चौकशीसाठी निवेदन आम्ही दिले होते एकोणतीस बारा दोन हजार तेवीस रोजी.
आज आंदोलन घेतोय, तीन वाजता पत्र जाऊ
त्या त्याचप्रमाणे सतरा एक दोन हजार चोवीस रोजी शा शिराळा ग्रामीण पाणी पुरवठा शाखा अभियंता हे टाकवे गावामध्ये चौकशीसाठी आले होते.
कारवाई नाही केली. हो, शंभर
तसेच चौकशीसाठी आल्यानंतर ग्रामपंचायत दाखवेल त्याचप्रमाणे शाखा अभियंता चालत होते.
शंभर आहेत का?
त्याप्रमा त्याप्रमाणे उपस्थितीसाठी ग्रामपंचायतीमध्ये उपस्थितीसाठी सह्या लोकांच्या घेतल्या होत्या.
जिल्हा परिषदला पाठवाय नाव जिल्हा परिषद सांगली. हां,
तसेच आमचे पदाधिकारी यांच्याही घेतल्या घेतल्या होत्या.
लय लांब आहे भाऊ.
त्याचप्रमाणे अर्जदारांनी खाली एक टीप लिहिले होते.
सातार हां देवच्या आहे
तीच टीप शाखा अभियंता तसेच ग्रामपंचायत बॉडी यांच्या संगनमताने टीप फाडून टाकलेली आहे.
लांब असणार आहे. सातारा आमच्याकडे लांब आहे ना.
त्यासाठी आम्ही त्या न्याय हक्का मागणीसाठी जिल्हा परिषद सांगली येथे सी आर सामाजिक संघटनेकडून ती आंदोलनासाठी बसलेलो आहे.
हो.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.